नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून लाखो दावे करूनही नागपूर जिल्ह्यात वाळू तस्करांवर अंकुश लावता आला नाही. त्यातच नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलिसांनी दोन वाळू तस्करांना पकडून पंचेचाळीस लाखाहून अधिक रुपयांचा माल जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार गस्तीदरम्यान रामटेक पोलिसांनी वाळूचे दोन ट्रक अडवून संबंधित कागदपत्रे मागितली असता ट्रक चालकांनी पोलीस कर्मचाऱ्यांना कोणतीही कागदपत्रे दाखवली नाही. त्यामध्ये रामटेक पोलिसांनी दोन ट्रक व वाळू असा एकूण पंचेचाळीस लाख नव्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त केलाय. या प्रकरणी टिकाराम उर्फ संतोष लहराम नागवंशी आणि राजेश प्रल्हाद धुळे, दोघेही राहणार अमरावती, यांना अटक करण्यात आली असून या प्रकरणी ट्रक चालक व मालकासह एकूण चार जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून रामटेक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.